पोरो नमस्कार एक महत्वाची जी पदभरती आहे त्या पदाचं नाव वनरक्षक नाही वन मजूर आहे त्यालाच आपण वनसेवक म्हणायचे वनसेवक किंवा वनमजूर हा वनरक्षकाचा काय तर मदतनीस म्हणून नव्यानं निर्माण करण्यात आलेलं पद नाही तर गेली वर्षानुवर्षे एकोणीसशे सत्तावीस ला भारतामध्ये जेव्हा फॉरेस्ट ऍक्ट नावाचा कायदा तयार झाला तेव्हापासून हे पद आहे आता हे पद कशासाठी आहे का आहे सरकारनं याच्यासाठी किती पद काढलेत यावर आपल्याला चर्चा करायची पहिल्यांदा लक्षात घ्या हे पद याच्यामुळं चांगलं आहे की फॉरेस्ट गार्डसाठी तुला एक प्रॉब्लेम होता पाई जोता। तुला अर्थशास्त्र पाहिजे होतं तो भूगोल पाहिजे होतं नाहीतर तो मॅथ पाहिजे होतं त्याच्यामुळं अनेक लेकरांना हा फॉर्म भरता येत नव्हता इथं मात्र तशी आठ नाहीये मग या पदासाठी महाराष्ट्रातल्या अनेक लेकरांना फॉर्म भरता येणार आहे मात्र वनमजूर किंवा वनसेवक वनमजूर यालाच वनसेवक म्हणतात या पदासाठी सरळ सेवेमार्फत अंदाजे नव्वद टक्के लोकांची परीक्षा होण्याची शक्यता है। का तरेचा चार चार से कही तरी मजूर आहे का बाबा तर याच्या अगोदर महाराष्ट्रामध्ये चार हजार चारशे काहीतरी वनमजूर कार्यरत आहेत आता मुख्य गोष्ट लक्षात घ्या याला वनमजूर म्हणतात यालाच वनसेवक म्हणतात यांची गरज काय आहे तर सध्या आठ हजार चारशे सेहेचाळीस अतिरिक्त वनमजुरांची आवश्यकता आहे म्हणजे एकूण महाराष्ट्रामध्ये बारा हजार नऊशे एक्क्याण्णव वनसेवक पदाची निर्मिती करण्याचा प्रस्ताव महाराष्ट्र सरकारने डिक्लेअर केला आहे तेरा तारखेला या महाराष्ट्र राज्यामध्ये मंत्रिमंडळाचा शपथविधी आहे आपण पाहिलं अलीकडं महाराष्ट्रामध्ये दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांचा शपथविधी कार्यकाल पार पाडला आहे आता मागील प्रस्तावात त्यांनी जे काही जागांची घोषणा केली ते सरकार आलेलं आहे आणि म्हणून त्या जागा भरल्या जातील फक्त आपल्याला मोर्चे काढण्याची वेळ देणार नाही एवढी शासनानं आमची काळजी घ्यावी मुख्य गोष्ट लक्षात घ्या तर बाबा बाह्य यंत्रणेद्वारे हे पद का भरायचे तर एक गोष्ट क्लिअर वनमजूर हे पद भरण्याचं मुख्य कारण की यांच्याकडून का तर वनरक्षकाकडून एवढा मोठा एरिया कवर होत नाही तो तेवढ्या एरियाची गस्ती करू शकत नाही तेवढ्या एरियाला तो राऊंड मारू शकत नाही आणि म्हणून वन जे काही वनरक्षक असतो त्याच्या अंडरमध्ये वनमजूर नावाचं पद असते आणि गावातले काही स्थानिक लोक आपण कॉन्ट्रॅक्ट बेसवर पाच सहा हजारावर महिन्याला पगार देईल असं आर एफ ओ स्थानिक लेवलवर घेऊ शकतो हा पाहता मी मध्ये असताना त्या गोष्टी चांगल्या पाहिलेल्या आहेत आप आपल्याला हॅमर माहित नसते पंचनामा माहित नसते जे जुन्या काळातले आपल्या ले वडिलाच्या लेवलचे है ना वयाचे समवयस्कर असणारे वनमजूर असतात तेच आपल्याला ही माहिती करून देतात तेच आपली काळजी घेतात तेच आपला डबा आणतात तेच आपल्याला साहेब मानतात आणि तेच आपला सन्मान करतात तर येणाऱ्या नवीन पोरांना ही संधी आहे आता पहा बारा हजार नऊशे एक्क्याण्णव हे जे काही जागा आहेत यामध्ये एक गोष्ट क्लिअर करा की याच्यामध्ये पहिलं काम काय पदनाम हे वनसेवक यालाच वनमजूर म्हणायचे आता हा जो पदाचा दर्जा आहे हा पदाचा दर्जा आहे गट डच हे पद आहे चतुर्थ श्रेणीचं असणारं हे पद आहे यामध्ये पोरं एक गोष्ट क्लिअर करा भरती पद्धत नव्वद टक्के सरळ सेवेनं सरळ सेवा आली म्हणजेच काय आली परीक्षा आली आणि परीक्षा आली आणि परीक्षा फॉरेस्टीची असेल तर एक गोष्ट इंग्रजी नावाचा विषय आला याच्यात ताण घ्यायची गरज नाही याच्या अगोदर महाराष्ट्रामध्ये पहा एकदा टॉपला रिझल्ट वन रक्षक आपलाच होता आपल्या पुस्तकाला मी मार्केट केलेलं ते पुस्तक सध्याही लाईन तेच ते तुम्हाला काम येणार आहे झाडाची सावली झाडाची उंची कशी मोदायची घनमीटर ह्या प्रत्येक गोष्टी त्याच्यामध्ये दिल्यात त्याच्यासाठी व्हीके क्लास हे ऍप पहिल्यांदा डाउनलोड करायचं व्हीके क्लास याच्यामध्ये उद्या वन मजूर सेवक ऑब्लिक वनरक्षकची फ्रेज बॅस त्या ठिकाणी तयार केली जाईल त्या ठिकाणी जॉईन व्हा दुपारी दोन चे साडेतीनच्या दरम्यान माझा क्लास आहे उद्यापासून हा क्लिअर शैक्षणिक पात्रता काय किमान तो दहावी पास पाहिजे मी फॉरेस्ट गार्डमध्ये काय सांगितलं तुम्हाला त्याचा इकॉनॉमिक्स पाहिजे मॅथ पाहिजे बाप्पा बाप त्याचं सायन्स पाहिजे मेलक नाही पोरग भूगोल पाहिजे इथं तशी कुठली आठ नाही म्हणून ह्या परीक्षेमध्ये सर्वाधिक लेकर फॉर्म भरण्याची शक्यता आहे का तर याला पगार मिनिमम पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे पर्यंत पडणार आहे म्हणजे सुरुवातीला त्याला एवढा पगार पडणार आहे त्याच्यामध्ये काही भविष्य निर्वाह निधी असेल ते एल आय सी विलआयसी धरून काही जरी केलं तर मिनिमम बारा एक हजार त्याच्या स्टार्टिंग पेमेंट त्याच्या अकाउंटला जमा होईल आता मला सांगा जर आपण प्रायव्हेट सेक्टर मध्ये उदाहरणार्थ कुठं काम करायलो तर त्यामध्ये करा एक गोष्ट तुमच्या लक्षात येईल की आपण किराणा दुकानावर एखाद्या मेडिकल वर एखाद्या गार्ड म्हणून ड्युटी करावं तर दहा एक हजारापेक्षा जास्त पगार त्याला नाही त्यापेक्षा ही गव्हर्नमेंट सर्व्हटची जॉब आहे है।, है ना शासकीय सेवकाची जॉब आहे याच्यात आपण गेलो त्याच्यानंतर आपलं पंचवीस टक्के लोकांचं प्रमोशन वनरक्षक म्हणून होणार आहे आता याच्यामध्ये ही गोष्ट लक्षात घ्या किंवा मे बी गव्हर्नमेंट चेंज करून वनमजूर किंवा वनसेवक याला वनरक्षक होण्यासाठी एखादी परीक्षा काढील बघा तर मग त्या लेवल तू असेल त्याच्यानंतर एवढं काय असं तुला चोवीस तास काम नाही फक्त उन्हाळा आहे आपल्याचपैकी काही भारतातलेच आपल्या देशातले काही भिकारचोट गेला बीडी प्यायला है ना तीच काळी त्या जंगलात टाकतून जंगला लाग लावतो विझवणाऱ्या वनसेवक वनमजूर फॉरेस्ट गार्ड आर एफ ओ आहे तर जंगल जाळू नाही येणारा काळ राष्ट्राची संपत्ती ही आपली संपत्ती समजून तिची काळजी घ्यावी हो लागली वनांचं संरक्षण करणे वनाचं संवर्धन करणे पर्यावरणाचं संतुलन राखणे राज्य घटनेच्या कलम ए मध्ये दिलेले मूलभूत कर्तव्य आहेत तरी आपण ते लक्षात ठेवत नाही प्रेम झाडा खाली करू नका प्रेम झाडावर करा म्हणजे येणाऱ्या काळात झाडाखाली प्रेम करायला झाड तरी राहिलं पाहिजे पण आपण प्रेम कुठं करायलो झाडा खाली आणि म्हणून झाडाची माती व्हायली झाड करपून चले ती ह्या प्रेमापाई झाडाचा धिगाणा व्हायला आहे ते होऊ द्यायचं नसेल तर तो, तो काम आहे प्रेम तो झाडावर असावं तू फक्त गुलाबाचे फुलं लावायला झेंडूचे फुलं लावायला पण बाकीचे झाड तुला गायब केले येणाऱ्या काळात चिंचा झाडाला लटकू लटकू तुटून गेल्या बालपण लेकर इसरला पोरग बेजार आहे मोबाईल मध्ये पबजी पाकिस्तानच्या लोकांना मारायला येतात नादन त्याचं वजन पंधरा किलो आहे का नाही आंबे जुना का आठव आपण खायला गेलो शेतकरी आपल्या मागे लागायचा आता आंबे झाडाचे कोणी कोणा पाहुणा कोणाच्या इकडे रसाले गेला नाही ते काय काळ होता रसाळीकडे जेवायला येणं है ना धोंडे बिंडे कार्यक्रम डिलीट करा माणसातला माणूस हरपला गेला त्याचं कारण मोबाईल चार मित्र एकत्र बसले प्रत्येक जण आपल्या मोबाईलमध्ये कोण काय बोलले काय चाललंय मला कोणाचा मेसेज आला मी कोणाला करणार आहे तो व्यस्त आहे आणि त्याच्यात तो माणूस की विसरलेला आहे आपल्या घराच्या बाजूला असणाऱ्या सोबत त्याला बोलायला वेळ नाही पण अमेरिकेत काय चाललंय हे मध्ये पहाल तो आहे त्यामुळे माणसं पाहिजे असेल तर पहिल्यांदा संवाद गरजेचा आहे तर असो सांगायचं तात्पर्य प्रेम आपल्याला झाडावर करायचंय झाडाखाली नाही हा झाडाखाली प्रेम करण्यासाठी साधनच नसेल तर मग तू बेजार होऊ नये विशेष पहा हे खर्च दाखवला त्याने आता मुख्य गोष्ट क्लिअर करा जर आज आपण महाराष्ट्र राज्याचा विचार केला आणि फॉरेस्ट ऍक्ट एकोणीसशे सत्तावीस पाहिला तर त्या अंतर्गत महाराष्ट्रामध्ये सध्या अकरा प्रादेशिक आहेत वनव्रत आहेत आता महाराष्ट्रामध्ये बासष्ट विभाग आहेत सातशे बासष्ट परिक्षेत्र आहेत एका वनरक्षकाकडे सरासरी एवढं क्षेत्र असतात आणि एका वनरक्षकाच्या अंडरमध्ये एक वनमजूर असतो मी फॉरेस्ट मध्ये असताना त्यांना असा स्पेशलाइज काही ड्रेस नव्हता हो पण फॉरेस्ट मध्ये जेव्हा बुट लाठी ड्रेस साठी कपडा तेव्हा वनमजुरांना देखील कपडा दिला जायचा जा जा। मात्र मी तिथे असताना वनमजूर कपडे घालत नव्हते हो फक्त एक खाकी पॅन खाली चप्पल असायची तर फॉरेस्ट गार्डचं काम आहे त्या लोकांचाही तुम्ही सन्मान करणं कारण ते तुमचं नव्वद टक्के कामं करतात कारण तुम्हाला हॅम्बर कळत नाही पंचनामा कळत नाही आर्यफुल काय बोलायचं ते कळत नाही हे ना त्यामुळे त्यांचा सन्मान करायचा पहा याची जबाबदारी काय आहे तर यांना गस्त घालायची बरोबर आहे जंगलामध्ये फिरायचे जंगलाचा अभ्यास करायचा त्यानंतर वन संरक्षण करायचे वृक्षारोपण करायचे आहे ना रोपवाटी मार्फत घ्यायचे वृक्षारोपण करायचे अतिक्रमण हटवणे महत्वाचा मुद्दा अलीकडे पाहिला असेल फॉरेस्टच्या बाजूला जी गावं असतील त्या गावातल्या एखाद्या बाईच्या एखाद्या बुवाच्या अंगात एखादा देव यालाय आणि तो चार पाच पत्र टाकायलाय आणि त्या फॉरेस्टमध्ये अतिक्रमण करायला मागं घर बांधायला पुढे जागृत देव म्हणायलाय दे आणि देव त्या देवापास झुलायला काहीतरी बाया आयल्यात म्हणजे फुकट त्याला घर व्हायलाय देव बी व्हायला आहे लोक दान द्यायले त्याचा पैसा भी व्हायला आणि याच बढिया टापटीप कार्यक्रम व्हायला आहे तर असे कोणी मनानं यायच्या अंगात देव निर्माण होऊन इथं उभ आहे ना उद्भवत असतील तर ते हटवण्याचं काम वनमजुरांनी वनरक्षकांनी राऊंड ऑफिसरनी आर एफ ओनी ने डीएफओ ने सी सी ने काय करणे एकत्र ये येऊन याच्यावर ये काय करणे कारवाई करून हटवणे सोबत पोलिसांना नेणे ने कारण आपल्याकडे हत्यार नसते आपण काठी घेऊन जातो गावातले लोक घुणाले तर पळावं लागते अशी आमच्यावर एक दवेळ आली होती पंधरा फाटा मी साडेचार किलोमीटर पळून गेलो होतो हा पण आपल्याला मार असला बाकीच्या खाला त्या गोष्टी काही इथं कामाच्या नाहीत असो हा वन्यजीव संरक्षण करणे मेन काय आहे फॉरेस्ट याच्यामध्ये वन्यजीव ऍक्ट एकोणीसशे बहात्तर आपण पाहिलं असेल की एकोणतीस जुलैला आपल्या देशाचा राष्ट्रीय प्राणी वाघ बनला याच्या अगोदर सिंह होता एकोणतीस जुलै आपण व्याघ्र दिन म्हणून साजरा करतो म्हणून त्यांचंही संरक्षण करणे तपासणी नाके लाठी निस्ती नाही तर तू झोपी गेला लोकच हाताने काठी बाजूला तर है ना निघून चाललेत तर बाबा काही साख का है ना काही चंदन तस्करी व्हायला का एखादा पुष्पा तयार व्हायला हो का झुके का नाही साला हा तर आपल्याला पाहणं गरजेचं हा रोप वाटिकेची देखरेख करणे हे असे काम आपल्याला वनमजूर या नात्याने करायचे वन विभागाच्या कार्यालयीन कामकाजे त्यांना करावं लागतील रोजगार निर्मिती होईल वनक्षेत्रांचे अधिक प्रभावी संरक्षण होईल यासाठी बारा हजार नऊशे एक्क्याण्णव पदांची भरती आहे याला विशेषतः दहावी पास एवढी आठ आहे किमान म्हणते आता ते एरिया ठरवतील हा म्हणजे एखाद्या कि बाबा वन हे पार्ट आला की म्हणजे मेन कोण आलं आदिवासी बहुसंख्याक लोक आले तर यांच्यासाठी दहावी पात्रता ठेवतील आणि बाकींच्यासाठी बारावी ठेवतील म्हणजे वनरक्षकासारखं सारखं पण मे बी दहावी पास ही याच्यासाठी आठ आहे त्याच्यानंतर पेपर सरळ सेवेमार्फत नव्वद टक्के घेण्याची शक्यता आहे आता दहा टक्के काय करतील तर जे ऑलरेडी या महाराष्ट्रामध्ये वनमजूर कार्यरत आहेत यांचं प्रमोशन वनरक्षक म्हणून करतील म्हणून नव्वद टक्के लोकांची सरळ सेवेमार्फत पेपर होण्याची शक्यता आहे तर त्या पेपरचा ताण घ्यायचा नाही आलवेज विथ यू हा म्हणजे मी हा मुख्य गोष्ट लक्षात घ्या हे आपलं मार्केटला आलेलं पुस्तक आहे या पुस्तकावर आणखी आपण डेव्हलप करावं जेणेकरून तुमचा या पेपरमध्ये देखील फायदा होईल एवढे पद आहेत आपल्याला तयारीला लागायचे शासन जागा काढेल फक्त शासन आता ही परीक्षा टी सी एस घेते आयबीपीएस घेते आणि जर ही परीक्षा ऑनलाइन असेल तर ऑनलाइन म्हणल्यावर तुम्हाला माहिती आहे की पेपर पॅटर्न थोडासा डेंजर असतो कळलं का आपल्या सरळ सेवेमार्फत होणारे परीक्षा असतील तर टी सी एस आयबीपीएस ही जर परीक्षा घेत असेल परीक्षा ऑनलाइन असेल तर वेगळ्या पद्धतीनं पेपरची तयारी आपल्याला करावं लागेल ही पण गोष्ट लक्षात घ्या फॉर्म कोणालाही भरता येणार हा याला अशी आठ असणार नाही की बाबा तुला अर्थशास्त्र पाहिजे भूगोल पाहिजे भरणार आहे युट्यूबला कोण कसे व्हिडिओ टाकले काय बोलले याच्याशी घेणार नाही त्या फॉरेस्ट मध्ये अनेक अधिकाऱ्यासोबत आजही संपर्क आहेत येणाऱ्या काळात लवकरच पुन्हा फॉरेस्ट गार्ड म्हणजे वनरक्षक या पदाची मिनिमम एक हजार बाराशे पदांची ॲड येण्याची शक्यता हे बी सांगायला कळलं का म्हणून त्याची पण तयारी ठेवा ज्याला फॉरेस्ट गार्ड व्हायचं हो बेटर आहे पण जो दहावी पास आहे शिक्षण लय दिवसापासून सोडलेलं आहे याचा पेपर कोतवाल आहे ना कोतवाल किंवा कोण म्हणलो मी पुलीस पाटील या लेवलच्या रेंजमध्ये येण्याची शक्यता आहे हा पेपर हा कोतवाल किंवा पोलीस पाटील या रेंजमध्ये येण्याची शक्यता आहे म्हणून मार्क घ्यायला काही लय वेळ लागणार नाही बाकी मी आहे फक्त विनंती आहे की अभ्यासात गॅप पडता कामाने बाकी आम्ही सोबत आहोत फी के क्लास ॲप डाउनलोड करायचं आणि त्यानंतर तुला हा जी आर किंवा नेमकं काय म्हणलंय ह्या संदर्भाची माहिती तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे त्या टेलिग्राम चॅनलचं नाव आहे विठ्ठल कांगणे सर ओके हा आता मेन गोष्ट व्हीके क्लास मध्ये जे पोर आहेत त्यांना विनंती आहे माझा क्लास एवढ्या दिवस झाला नाही आपल्या बोर्डचा प्रॉब्लेम होता हा बोर्ड जे मी शिकवायलो आपल्या मेन युट्यूब मधून हो शिकवायलो तिथे शिक्षकांचा वेळ दिल्यामुळे मला इथे येता येत नव्हतं पण उद्यापासून दोन वाजता आपला क्लास कंटिन्यू होईल त्याबद्दल क्षमस्व ताण घेऊ नका प्रत्येक सिलेबस कव्हर होईल कमी फीसमध्ये आजही महाराष्ट्रात काल क्लर्कचा निकाल लागला जिल्हा सत्र न्यायालयात त्याच्या ते तेरा पदांचं सिलेक्शन झाले म्हणून मी केवळ बोलत नसतो किंवा निस्ते बोलणारे लोक दोन चार महिने हवा करतात दोन तीन वर्ष कायम टॉपला राहण्यासाठी कायम मेहनत करावी का लागते ते आम्ही करत असतो शिक्षक स्टाफ असेल आम्ही असेल एस बी सी ए टीम असेल ह्या सर्वांच्या वतीनं येणाऱ्या काळात जे वनमजूर पदांची तयारी करणार आहे त्या सर्व पोरांचा पोरांना पुढील वाटचाळीसाठी बरोबर शुभेच्छा देतो थांबतो या ठिकाणी पुन्हा आपण भेटणार आहोत उद्या याच ठिकाणी याच वेळेला आपल्या चॅनलवर धन्यवाद आपल्या फिके क्लास ऍपला या संदर्भाची जी बॅच आहे ती बॅच उद्या अपलोड होणार आहे त्या ठिकाणी फीसही अतिशय कमी ठेवणार हो, आहोत आपण चारशे नव्याण्णव रुपये तर सर्वांना ती परवडेल ती बॅच त्या ठिकाणी घ्यायची आहे कारण आपल्या बॅचचा मेन लोग आहे है ना फीस कमी पण यशाची पक्की हमी जय हिंद जय महाराष्ट्र